जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजची कटिंग. तर हे ब्लाऊज बघू शकतात किती फिनिशिंगमध्ये इथे ब्लाऊजची कटोरी वगैरे आलेला आहे. तर याच पद्धतीने ब्लाऊज ह्या कशी कटिंग केली त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप करू नका, अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. कमी वेळेमध्ये तुम्ही ब्लाऊज कटिंग प्रत्येक कस्टमरचं करू शकतात. तर इथं पेपर घेतलेला आहे, पहिले खालून आपण एक लाईन सरळ टाकून घेतो. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजची मापं लागतात जी आहेत, ब्लाऊजची पूर्ण उंची बारा आहे, कमर उंची बत्तीस, छातीचे माप छत्तीस, शोल्डर दहा, मागचा गळा पुढचा गळा ही नऊ माप आपल्याला लागणार आहे. तर आता आपल्याला जे माप लागत आहे ते आहे ब्लाऊजची उंची जी आहे ती बारा आहे, त्याच्यात एक इंच प्लस करायचे, तेरा वर इथे आपल्याला ब्लाऊजची उंची टाकलेली आहे. त्याच्यानंतर छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी शोल्डर घेतलेला आहे आपण पाचवर, त्याच्यावर आपण टाकणार आहोत पाच इंचचा शोल्डर घेतलेला आहे. त्याच्यानंतर मुंड्याचं माप टाकणार आहोत आपण साडेपाचवर आणि जे शोल्डर आहे त्याच मापाने इथे सरळ मोजून घ्यायचे आहे आणि मुंड्याची लाईन टाकून घ्यायची या पद्धतीने. तर त्याच्यानंतर छा छातीचे माप आहे छत्तीस, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे तो आहे नऊ. त्याच्यावर आपण एक नऊवर आपण इथे खूप मार्क केला आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा इथे घेतलेला आहे. इथे आपण फ्रंट साईडचीच कटिंग करत आहोत, त्याच्यामुळे कमरेचा चौथा भाग जो आहे तो त्या तो घ्यायचा आहे आठ इंच आणि इथे दीड इंच शिलाई मार्जिन घेत आहोत. फक्त आपण इथं फ्रंट साईडची कटिंग इथे करत आहोत, पण तुम्ही पूर्ण कटिंग पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ही शिलाई मार्जिनची लाईन टाकून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. मुंड्यासाठी इथून आपण पहिले अर्धा इंच पुढे घ्यायचं आहे आणि तिरकसमध्ये अशी लाईन टाकायची. या पद्धतीने मुंडा कट करा, तुमचं ब्लाऊज कधीच चुकणार नाहीये. तर त्याच्यानंतर जी पुढची लाईन आहे तिथून आपण एक इंच आणि मागची लाईन आहे तिथून आपल्याला घ्यायचं आहे एक इंच. पुढची लाईन आहे तिथं तो त्याच्यानंतर मुंडा आहे इथून आपल्याला टेप दुमडायचा आहे, या पद्धतीने निम्मी करायचं आहे आणि पॉईंट काढून घ्यायचे. आणि आता हे तीन पॉईंट आहेत, म्हणजे या हा या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आणि या पॉईंटपासून असं आपल्याला इथे आपण बॅक साईडच्या मुंड्याला आकार दिला. आता आपण फ्रंट साईडच्या मुंड्याला पण ह्याच पद्धतीने आकार देणार आहोत. तर ही मुंडा काढण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तुम्हाला मी सविस्तर एका व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता आपली ही झालेली आहे कटिंग झालेलं आहे, तो आपण हे भाग कट करून घेऊया, म्हणजे तेवढं आपल्याला कापड काप कागद सांभाळायला सोपा जाईल. तर बाकीचा एक्स्ट्रा आपण कापड कट करून तो बाजूला काढून घेऊया. तर आता बघा इथे तुम्ही थोडं लक्षपूर्वक बघा, आपण इथं क कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न काढणार आहोत. तर इथं जी गळा रुंदी घेतली आहे ती सव्वा दोन घेतलेली आहे पुढची. त्याच्यानंतर गळ्याची उंची जी आहे ती सहा आहे, पण इथे वाढवणार नाही आहे मी, इथे सहाच गळ्याची उंची टाकून घेतलेली आहे, कारण पुढचा गळा आपण थोडा खाचावा लागतो त्याच्यासाठी. तर इथे मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि गोलाकार गळ्याला आकार देऊन दिलेला आहे. आता खालून आपल्याला डायरेक्ट पुढच्या पुढे आपल्याला अडीचची घ्यायची असते, अडीचची, आणि बॅक साईड मा मागे आपल्याला दोनची अशी क्रॉसपट्टी घ्यायची. क्रॉसपट्टीचे मापं टाकलेत, तुम्ही वाटल्यास सरळ अशी पण क्रॉसपट्टीचा दोनची अशी लाईन टाकून घेणार आहात आणि इथून असा गोलाकार देऊन घेणार आहात क्रॉसपट्टीसाठी.
तर तुम्हाला काही कळलं नसेल कमेंटमध्ये नक्की विचारा. तर बघा आता हे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, याच्यासाठी आपलं जे कटोरीचं माप आहे ते आहे साडेपाचचं, चौतीस आणि छत्तीससाठी साडेपाच घ्यायचा. पुढचा जो मुंडा आहे तिथून घ्यायचा आहे आपल्याला, इथून इथून घ्यायचं आहे अडीच इंच, सरळमध्ये अडीच इंच आणि परत आपल्याला इथून असं वरती घ्यायचं आहे अडीच वरती. असं पण तुम्ही निम्मे करून जे कटोरीचं असं पण निम्मे करून घेणार आहात आणि इथं कटोरीचं माप जे आहे साडेपाच टाकू शकतात. ही सरळ लाईन करून घेतलेली आहे मी. आणि आता बघा हे जे पॉईंट आहे म्हणजे गळ्याच्या साईडने एक इंच घ्यायचं आहे आणि हे पॉईंट आपल्याला असं मिळून द्यायचं आहे. तर अगदी छान शेप इथं कटोरीचा आलेला आहे. आता आपण हे इथे जो कटोरीचं निम्मे करायचा आहे आणि तो जो टक्स आहे तो आपण इथे करून घेणार आहोत या पद्धतीने. तो आपल्याला मी इथे दोन इंचावर घेतलेला आहे. ही कटोरीला आपण वाढवायचं आहे पण ती आपण डायरेक्टली कापडवर वाढवणार आहोत. तर बघा या पद्धतीने मी पॅटर्न तयार करते आणि इथे मी हे कट करून घेतले. इथे आपले जे पेपर कटिंग झाली तयार. आता मी इथे कापड घेतला आहे. आता मी इथे बॅक साईड कट करत आहे. हे माझं कस्टमरचं ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत आहे. तर खालून हे लाईन टाकून घेतलेली आहे. आता उंची जी आहे आपली किती बारा, त्याच्यात एक इंच प्लस करायचं आहे. तेरावर आपण इथं उंची घेतलेली आहे. पाचवर शोल्डर टाकून घेतलेला आहे. मुंडा घेतलेला आहे साडेपाचवर. इथून परत आपण मोजून घेतलं आणि सरळ लाईन करून घेतली मुंड्याची. त्याच्यानंतर छातीचे चौथा भाग टाकलेला आहे जो आहे आपला नऊ आणि दीड इंच शिलाई मार्जिन इथं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे कमरेचा चौथा भाग एक इंच बॅक साईड टकसाठी दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेतलेली आहे. आणि इथून त्याच पद्धतीने जसा मुंडा कट टाकला होता त्याच पद्धतीने आपण मुंडा इथे काढणार आहोत. पुढच्या साईडने एक इंच आपण इथं घेणार आहोत. पुढच्या लाईनपासून निम्मी टेप केला, पॉईंट काढला आणि या पद्धतीने मुंड्याचा शेप दिला. आता ही आपण बॅक साईड झालेली आहे आपली तयार आणि हा आता कट करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो तुम्ही इथेपर्यंत माझा व्हिडिओ बघितलेला असेल तर व्हिडिओला नक्की म्हण लाईक करा आणि इतर मैत्रिणीबरोबर मैत्रिणींबरोबर पण माझे व्हिडिओ शेअर करा. तर आता बघा ही बॅक साईड झाली तयार. आता आपण घेणार आहोत फ्रंट साईड जी आपण पेपरवर काढलेली आहे. आता ही फ्रंट साईड पेपरवर काढली ती आपण मुंडा जो आहे तिथे आपल्याला तो वाढवायचा आणि तो जशाच्या तसा इथे आपण काढून घेणार आहोत या पद्धतीने ठेवून. त्याच्यानंतर कटोरी आपल्याला तिरकस कापडवरच ठेवायची. तिरकस कापड असतो तिथेच कटोरी आपल्याला कट करायची. तुमच्याजवळ पॅटर्न असतील तर सरळ लाईन टाकून घेतलेली आहे इथे मी. त्याच्यावर कटोरी जशी ती लाई लाईनवर कटोरी ठेवून जशीच्या तशी ही छोटी कटोरी जी पेपरची ती आपण काढून घेतलेली आहे. इथून साईड दीड इंच इथून दीड इंच आपल्याला आपण इथं घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे सॉरी थोडं इथं वरती ना अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे पुढे.
आणि सरळ लाईन टाकून घेतली. आता असं या पॉईंटला पण आपण सरळ लाईन या पद्धतीने टाकून घेतलेली. वरून गळ्याच्या इथून आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. या पद्धतीने गोलाकार या पॉईंटपर्यंत कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टेप घ्यायचा आहे, तो असा लावायचा आहे या ठिकाणी आणि निम्मी काढायचा आहे. त्याचा निम्मीचा पॉईंट घ्यायचा आहे. या पद्धतीने पॉईंट काढायचा आहे. म्हणजे बघा जसं आता आपला ही कटोरी आली, याचा जे माप येतं ते आपल्याला त्याचा निम्मी करायचं असं तर आपण टेम टेप दुमडून त्याचा निम्मी घ्यायचा. त्याच्यानंतर वरती आपण दीड इंच घेणार आहोत आणि खाली घेणार आहोत दीड इंच आणि असं आपण हे पॉईंट लावून घेणार आहोत व्यवस्थित असे या पद्धतीने. ठीक आहे, आता इथे आपली झाली कटोरी तयार. आता आपण हे कट करून घेऊया. जोपर्यंत मी कटिंग करत आहे तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलाही लाईक करून द्या आणि एक छोटीशी छानशी कमेंट नक्की करा आणि जे कळलं नसेल ते पण तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. त्याच्यानंतर बघा ही कटोरीचा शेप आहे तो पण आपण इथे कट करत आहोत. तर अगदी छान असा शेप आपला इथे कटोरीचा आलेला आहे. तर आपण हे अस्तरवरती ब्लाऊज कटिंग केलेलं आहे आणि आता या पद्धतीने वा कटिंग केल्यानंतर कटोरी लावून पाहिजे टोक बरोबर येत आहे का, नोचेस देऊन द्यायचे आहेत, एकसारखे कापड यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथे दीड इंच आणि ह्या साईडला दीड इंचवर आपल्याला असा इथे टक्स टाकायचा आहे कटोरीचा. ठीक आहे, त्याच्यानंतर घेणार आहोत आपण आता क्रॉसपट्टी कट कट करायची. तर क्रॉसपट्टीमध्ये बघा खाली आपण कापडवर एक इंच वाढवायचं आहे, खाली अर्धा इंच जातो आणि क्रॉसपट्टी आणि मुंड्याची कटोरीची जी साईज आपण साईड जोडतो तिथे आपल्याला जातो अर्धा इंच, त्याच्यामुळे इथे खाली आपण एक इंच वाढवायचं. कधी पण क्रॉसपट्टीमध्ये खालूनच वाढवायची आहे क्रॉसपट्टी या पद्धतीने. तर बघा इथे आपली क्रॉसपट्टी झालेली आहे कटिंग. तर तुम्हाला मी सगळी कटिंग खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तर बघा इथे आपलं हे जे अस्तर आहे ते कट झालेलं आहे, जसं बॅक साईड क्रॉसपट्टी, कटोरी आणि मुंड्याची साईड. आता आपलं इथे जे कटिंग राहिली ते आहे बाहीची. आता आपण बाही कटिंग करून घेऊया. जो उरलेला कापड आहे तिथे आपण बाही कटिंग करणार आहे. चार पदरी कापड केला आहे, डबल फोल्ड केलेला आहे, खालून लाईन टाकून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर जी बाहीची उंची आहे ती किती आहे तर आठ आहे. तर मी त्याच्यात एक इंच जास्त वरती घेतलेला आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा जो मुंडा आहे तो तिरकस या पद्धतीने मोजून घेतलेला आहे आणि दीड इंच त्याच्या पुढे घेतलेला आहे. आणि या पद्धतीने बघा तुम्ही कॅप हाईट त्याची बरोबर तीन सा साडेतीनमध्ये यायला हवी, तर माझी बरोबर सव्वा तीन येत आहे. आणि या पद्धतीने आपण शेप देऊन घेतलेला आहे. अगदी परफेक्ट अशी माझी बाही इथे बनून तयार झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे. जास्त बाहीमध्ये जर डोकं चालवण्यापेक्षा या पद्धतीने पण तुम्ही बाही कटिंग करू शकतात. बाही स्टिचिंगचा म्हणजे ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ बघा, त्याच्यात बाही जॉईन केली, बाही अजिबात कुठेही कमी पडलेली नाही आहे. तो व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की आवश्यक बघा. त्या ह्याच ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ दुसऱ्या पार्टमध्ये आहे. तर हे आहे आपलं ब्लाऊज जे पैठणीचं आहे, सिल्कचा कापड आहे. तर हे एका साईडलाच काट आलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला बाही मोकळ्या साईडने थोडी अशी या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आणि बघा इथे झाली आपली बाही तयार. तर इथे जे आहे ना, जर कस्टमर सांगेल तर हा काठ छोटा मी मागच्या साईडला लावून देणार आहे. तर इथं बॅक साईड ठेवून घेतली, तो पण मी इथे कापडवर कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, खूप सुंदर आणि सोपी पद्धत मी तुम्हाला इथे कटिंगची दाखवलेली आहे. पुढचा नेक्स्ट जो व्हिडिओ स्टिचिंगचा आहे तो पण नक्की बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की एक अस्तरचं ब्लाऊज कसं शिवायचं आहे त्याबद्दल. तर हे ब्लाऊज घाईमध्येच होतं, पण तरी पण हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला, कारण नवीन कस्टमरचा ब्लाऊज आलेलं होतं. आता हेच पॅटर्नवरती मी त्यांचे या पद्धतीने ब्लाऊज जे आहे ते नाव जे पॅटर्न आहे ते ना सांभाळून ठेवणार आहे कागदचं, आणि त्याच्यावरच त्यांचं ब्लाऊज पण कटिंग करणार आहे. किंवा पेपरवर सिम्पलचा न्यूजपेपरवर आपण तेव्हाच प लगेच ते पॅटर्न तयार करू शकतो. त्याच्यामुळे मी इथंच जास्त न्यूजपेपरचाच वापर करते. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.